नागपूरची मध्यवर्ती सहकारी जिल्हा सहकारी बँक आहे या जिल्हा सहकारी बँकेचं जे भागभांडवल आहे त्याबद्दल चर्चा झाली आणि महत्वाच्या विचार विषयावर चर्चा झाली आहे या बैठकीमध्ये प्रामुख्याने न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या सेक्युरिटी विषयावर चर्चा झाली म्हणजे सेक्युरिटी फोर्सेस त्या ठिकाणी देण्याबद्दलची अशा सात आठ विषयावर चर्चा झाली आहे आमचे प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजींनी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि वरिष्ठ नेतृत्वाने माझ्यावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्वराज निवडणुकीमध्ये या निवडणुकीचं प्रभारी म्हणून मी कामकाजामध्ये सहकार्य करावं अशी भूमिका रवींद्र चव्हाणजींनी या ठिकाणी व्यक्त केली आणि आज त्यांनी माझ्यावर जबाबदारी दिली आहे येणाऱ्या महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषदमध्ये जी निवडणूक होणार आहे या निवडणुकीच्या राज्याच्या एकंदरीत निवडणुकीला संपूर्ण त्या ठिकाणी आमच्या टीमनी सहकार्य करावं आणि या टीमच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका जिंकण्याकरता आणि आम्ही एकत्रितपणे या निवडणुका लढण्याकरता या राज्याचं प्रभारी म्हणून माझ्याकडे जबाबदारी माननीय रवींद्र चव्हाणजींनी दिली आहे मान्य उपस्थितीत उपस्थितीची बैठक झाली निश्चितपणे महाराष्ट्रात महायुतीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी दोन तित्याऊंच बहुमताने महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका जिंकू राज्यातील सर्व महानगरपालिका सर्व जिल्हा परिषद आणि नगरपालिका नगरपंचायती यामध्ये भाजपा महायुती ही प्रचंड बहुमताने विजयी होईल असा मला विश्वास आहे विधानसभा त्याचप्रमाणे नगरपालिकांमध्ये सुद्धा एक नंबरचा पक्ष राहावा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये माननीय देवेंद्र फडणवीसजीच्या उपस्थितीमध्ये आमचे सहसंकलन मंत्री शिवप्रकाशजी माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीमध्ये राज्यातले छत्तीस प्रभारी जिल्हा प्रभारी जे आम्ही ज्यांची निवड केली आहे त्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये जिल्हा वाईज त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण निवडणुकीचा आढावा घेतला महायुती कशी राहील याबद्दल चर्चा केली आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचं प्रेझेंटेशन तीन तास सर्व प्रभारी जिल्हा जिल्हा प्रभारी, प्रभारी यांनी सादर केलं तर त्यामध्ये जे आकडे आले आहेत त्यामध्ये तर मला असं दिसतंय की एक्कावन्न टक्केच्या वर मतं घेऊन महायुती दोन तिथेच बहुमताने महाराष्ट्रामध्ये विजय होईल तीनही पक्षा तीनही पक्षांमध्ये समन्वय ठेवण्यासाठी मोठी कसरत करावी लागेल का कारण कोल्हापूरमध्ये दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादी एकत्र आलेले आहे काही ठिकाणी महाविकास आहे ज्या ठिकाणी मित्र लढतात आहे महायुतीचे मित्रपक्ष लढत आहे त्या ठिकाणी मात्र कुठलाही मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी भाजपाने घेतली आहे नाशिकमध्ये काल भाजप आणि राष्ट्रवादी यांची बैठक झाली पण त्या बैठकीला शिवसेनेच्या वतीनं कोणी दिसलं नाही त्यावरून चर्चा अशी आहे की राष्ट्रवादी आणि भाजप शिवसेनेला एकटं पाडण्याचा प्रयत्न करतो आता महायुतीची बैठक आहे दोन वाजता त्या बैठकीमध्ये अधिक स्पष्टता होईल ज्या ठिकाणी असे महायुतीमध्ये जे समन्वय नाही आहे त्या ठिकाणी समन्वयाचा विचार आज आम्ही करतो आहे आम्ही हे ठरवलं आहे की तीन मंत्री एका जिल्ह्यामध्ये एक भाजपाचा एक शिवसेनेचे आणि एक, एक राष्ट्रवादीचे तीन मंत्री आम्ही त्या ठिकाणी समन्वयक असणार आहे आणि ती समन्वयक मंत्र्याची यादी आम्ही आज जाहीर करणार आहे ती यादीवर आमचे मंत्री त्या ठिकाणी जाऊन तिनही पक्षाला घेऊन बसतील आणि समन्वय करून आम्ही निवडणुका सर राज्यात बहुतेक जिल्ह्यांमध्ये भाजपलाच एकटं पाडण्याचा प्रयत्न होतोय कारण तळ कोकणात पाहिलं तर गट आणि श गट एकत्र त्यांना पाहायला मिळतं चंदगडमध्ये शरद पवार गट अजित पवार गट एकत्र आले आणि प्रत्येक ठिकाणी भाजपला एकटं पाडलं जात आहे संदर्भात काय थोडंसा निघाना नाही आता मी आजच माझे माननीय रवींद्र चव्हाणजींनी प्रभारी म्हणून नियुक्त केलेली आहे मी त्यावर रवी चव्हाणजी मी लक्ष टाकणार आहे ज्या ठिकाणी मान्य एकनाथजी अजितदादाशी बोलण्याची गरज आहे त्या ठिकाणी आम्ही बोलू काही ठिकाणी ते आमच्याशी बोलतील पण निश्चितपणे हे जे महायुतीमध्ये लढण्याचा आमचा जो प्रयत्न आहे तो कायम राहील नाही काही ठिकाणी स्थानिक जे वाद आहेत त्या वादातनं काही स्टेटमेंट येत आहे किंवा काही त्या ठिकाणी बोलल्या जात आहे पण मला असं वाटतं काही स्थानिक वाद आहे त्यावर त्यावरने ह्या टिप्पणी होत आहे पण ओव्हरऑल राज्याचा विचार केला तर महायुतीतच त्या ठिकाणी गेलं पाहिजे असं सर्वमत झालं आहे आत्ताही मान्य मुख्यमंत्र्यांनी आमच्या प्रभाऱ्यांना सूचना दिल्या आहे की जास्तीत जास्त आपण महायुतीवर जा महायुतीच्या पक्षावर कोणी त्या ठिकाणी टीकाटिपणी करू नका महायुतीच्याबद्दल काही बाहेर बोलू नका याबद्दलच्या सूचना दिल्या आहेत आजही मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचना दिल्या आहेत राज ठाकरे साहेबांनी राज ठाकरे साहेबांनी जर या पर्यटन आराखड्याचा जर अभ्यास केला किंवा त्यांनी त्याचं प्रेझेंटेशन बघितलं ते सुद्धा मान्यता देतील आणि ते सुद्धा त्या पर्यटन स्थळाच्या विकासाला मदत करतील कशाबद्दलचा आरोप माननीय अजितदानी यापूर्वी स्पष्ट केलं आहे की त्यांना या प्रकरणाची काही माहिती नाही त्यांनीच त्या ठिकाणी आपल्याला स्पष्टता दिली आहे परंतु संपूर्ण महसूल खात्यामध्ये हा विषय आहे आमच्या अखत्यारीत आहे त्यामुळं महसूल खात्याने गुन्हे दाखल करण्यापासून आमच्या अधिकाऱ्यांना काढून टाकण्यापर्यंत कारवाई केली आहे विकास खारगे समिती तयार केली आहे महिन्याभरात रिपोर्ट येईल शेवटी जागा सरकारची आहे गव्हर्मेंट लँड आहे आणि गव्हर्मेंट लँडवर कुठलेही व्यवहार हे अधिकृत नसतात त्यामुळं जे काही व्यवहार ज्यांनी ज्यांनी केले आहे त्यांच्यावर आम्ही फौजदारी गुन्हा दाखल केला आहे आता लिहून देणाऱ्यांनी कसं लिहून दिलं लिहून घेणाऱ्यांनी कसं लिहून घेतलं हे जरा बघावं लागेल पण या ठिकाणी कुठलाही व्यक्ती सुटणार नाही ही ही खबरदारी महसूल मंत्री म्हणून मी घेईन हा व्यवहार कुठल्या नियमात ती नोटीस दिली आहे आय जी आर कडला मुद्रांक अधिनियम जो आहे त्या नियमात ती जर नोटीस दिली असेल तेही बघू मी अजून ती नोटीस बघितली नाही आहे पण आज मी विकास खारगेजींना सांगितलं आहे की आमच्या आय जी आरशी बोलून शेवटी एखादा व्यवहार रद्द करायचा असेल आणि सरकारी जमीन सरकारची आहे त्यावेळी त्या व्यवहाराला अधिकृत मान्यता द्यायची का पैसे भरून वगैरे चेक करावं लागेल पण जे काही आहे ते नियमात होईल नियमाच्या बाहेर काही होणार नाही सरकारची जागा सरकारला परत येईल आणि जे काही असे व्यवहार झाले असतील ते व्यवहार रद्द करण्यासाठी सरकार कारवाई करेल दिल्ली स्फोटावरून नाना पटोले यांनी पुन्हा टीका केलेली आहे आपल्यावरती की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुरक्षेसंदर्भात कुठल्याच उपाययोजना केल्या नव्हत्या फक्त तोंडाच्या वाफा सोडल्या आणि निवडणुका जिंकण्याचं काम भाजप करत आहे सुरक्षेच्या बाबतीत कुठलाही तडजोड आता करताना पूर्णपणे भाजप करताना पाहायला मिळते नाना पटोले समजून घेतलं पाहिजे तीन हजार किलोच्या वर आर डी एक्स किती मोठा त्या ठिकाणी षडयंत्र होतं आणि हे षडयंत्र पकडण्यात आलं आणि त्यातून हे घटना घडली आहे घटना दुर्दवी आहे जे मृत्यू झाले आहे त्याबद्दल प्रचंड वेदना आम्हाला आहे पण या ठिकाणी या घटनेतनं त्या दहशतवाद्यापर्यंत पोहोचणे ज्यांनी हा हल्ला केला त्या ज्यांनी हा स्फोट घडून आणला त्यांच्यापर्यंत पोहोचण्यात सरकार काम करत आहे शेवटी घटना घडू नये घटना झाली तर त्या घटनेचा शोध लावून त्या, त्या आरोपीला जेरबंद करणे आणि पुन्हा अशी घटना हो होणार नाही याची काळजी घेणे ही सरकारची जबाबदारी ते आम्ही घेतो आम आहे आमचं सरकार घेत आहे आमचे प्रधानमंत्री मोदीजी आमचे देशाचे गृहमंत्री अमित भाई या ठिकाणी कालपासनं या संपूर्ण घटनेला ज्या पद्धतीने मॉनिटर करत आहेत आपण बघितलं आहे नाना पटोलेजींनी या घटनेचं राजकारण करू नये नाना पटोलेजींनी अशा घटनाचं राजकारण करून त्या ठिकाणी या देशाची जी आपली संस्कार संकृती आहे कारण कुठली घटना घडली तर संपूर्ण पक्ष आणि संपूर्ण समाज हा सोबत राहतो या घटनेचं राजकारण होणे या घटनेमध्ये आपली सर्वांची जबाबदारी आहे की देशावर हल्ला जो होतो किंवा अशा आतंकवादी हल्ले होतात किंवा दहशतवादी हल्ले होतात त्यावर त्यांना ठेचून काढलं पाहिजे सर्व पक्षांनी एकत्र येऊन या ठिकाणी ठेचून काढण्याची भूमिका ठेवली पाहिजे सुरक्षा व्यवस्था नाही ती प्रधानमंत्री सुरक्षा नाही करते आप बताइए सरेआम 2014 के पहले इस देश में कितने ब्लास्ट हुए 2014 से इस बड़ी शहरों में कोई ब्लास्ट नहीं हुआ ना दिल्ली में हुआ ना मुंबई में हुआ माननीय प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व की सरकार हमारे गृह मंत्री अमित भाई जिस प्रकार से पूरे देश में आतंकवाद दहशतवादों को मिटाने के लिए माओवाद को मिटाने के लिए काम कर रहे हैं और एक घटना ऐसी होती है जो घटना पकड़ने के लिए पूरा प्रयास होता है हमारे यहाँ तो पहले ऐसा था घटना होती तो बाद में क्या हुआ हम नहीं मालूम तीन हजार किलो के ऊपर आर डी एक्स पकड़ा जाता है तो कितना बड़ा ये जो षड्यंत्र था इस देश में किया हुआ तो मुझे लगता है कि सरकार ने पूरी तरह से चौकन्ना करके काम कर रही है पूरा देश मोदी जी के और अमित भाई के साथ है निश्चित रूप से जिन्होंने ये घटना की है उसको जेरबंद करेंगे दोबारा घटना नहीं हो तो होनी चाहिए ऐसी सरकार हमारी काम कर रही है आप कल से देख रहे हैं पूरा सरकार काम पे लगा हुआ है पूरा हमारा सिस्टम काम पे लगा हुआ है और निश्चित रूप से हमारे मोदी जी और हमारे मंत्री अमित भाई इस पर पूरा निचोड़ निकाल कर सख्त सजा देंगे ये जनता का विश्वास मोदी जी के ऊपर है देखिए आज के कैबिनेट में तीन चार इम्पोर्टेंट इशू थे मुख्यतः न्यायाधीश और उनकी सुरक्षा व्यवस्था को लेकर जो एक प्रस्ताव आया उसके बाद कोऑपरेटिव सेक्टर में कोऑपरेटिव सेक्टर में जो बैंक है नागपुर के बैंक है और दो तीन बैंक है उसके ऊपर जो भाग भांडबल देते उसकी चर्चा हुई उसके बाद हमारे जो किसानों का नुकसान हुआ है किसानों का नुकसान जो हुआ है उसको जो बत्तीस हज़ार करोड़ का पैकेज सरकार ने दिया है उसको कहाँ कहाँ तक पैसे गए हैं जो किसानों को देना है मदद आज साढ़े नौ हज़ार करोड़ रुपए पहुँच गए हैं और बाकी मदद भी किसानों को पहुँच रही है उसका भी जायजा लिया गया आने वाले दिनों में जो ठंड आने वाली है ये ठंड से कुछ किसानों के खेत पे कोई नुकसान ना हो इसके लिए भी जायजा लिया गया ऐसे चार पाँच विषयों पर मुख्यतः चर्चा हुई है आपको बड़ी जिम्मेदारी दी गई है सर त्या ऑडिओ क्लिपवर आता आम्ही कारवाई केलेली आहे आणि आजच्या बैठकीत आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी अधिक स्पष्टता केली आहे की आजपासून सर्व अधिकाऱ्यांनी जे जे नुकसान भर झाला आलेलं आहे त्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई म्हणजे जी नुकसान भरपाई मान्य झाली आहे ती नुकसान भरपाई या आठवड्यामध्ये मॅक्झिमम शेतकऱ्याला गेली पाहिजे नऊ हजार कोटी रुपये गेलेले आहेत बाकी या आठवड्यामध्ये इतर पैसा गेला पाहिजे शेवटी पैसा सरकारने बत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली आहे बत्तीस हजार कोटी रुपयाचं डिस्बर्समेंट हे संपूर्ण खात्यामध्ये झालं पाहिजे याकरता मुख्यमंत्र्यांनी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये स्पष्ट सूचना दिल्या आहेत एक जिम्मेदारी दिली आहे हमारे केंद्रीय वरिष्ठ नेतृत्व और महाराष्ट्र के हमारे मुख्यमंत्री जी देवेंद्र फडणवीस जी हमारे अध्यक्ष रविंद्र चौहान जी इन्होंने आज महाराष्ट्र के जो चुनाव है जिला पंचायत नगर पंचायत कारपोरेशन के महानगर पालिका के इस चुनाव के लिए प्रभारी नियुक्त किया है सब मिलकर आज हम लोगों ने प्रयास किया है कि महायुति चले महायुति के साथ ही जाए और महाराष्ट्र में दोन तित्याव बहुमत के साथ महायुती चुन कर और इक्यावन परसेंट वोट ल चुन चुनकर आए इसलिए आज बा...